नमस्कार सगळ्यांना. आज पटापटा कामं करून घेतले. काऊन तर रितू उठलेली होती. रितूला दिलं मी आजीकडं. आजीकडं रितू किती मस्त राहते. आज अशी एक गंमत झाली की एका ताईने मला थेट कमेंट केली की रोहिणी, तुझे केस इतके दाट आणि लांब कस काय? चला मी सांगते तुम्हाला. हे आहे अल्प्स गुडनेसचं रोजमेरी वॉटर, भारतातील पहिलं क्लिनिकली प्रूव्हन, जो 3x hair fall reduce करतो आणि हेअर ग्रोथ बूस्ट करतो 12 आठवड्यात. मी हे 2 महिने झाले वापरत आहे. माझे केस गळणं थांबलेले आहे. हे प्रोडक्ट नॉन ऑइली आणि वॉटर बेस्ड आहे आणि हो, केस चिकट बी होत नाही. जेव्हा आपल्याला केसांची हेअरस्टाईल तेलकट चिकट केस नकोय तर हे बेस्ट सोल्युशन आहे. हे वापरल्यावर माझे बेबी हेअर आले आणि हो, वापरायला खूप सोपे आहे. मी माझ्या केसांवर सगळीकडे स्प्रे करून घेतलं.
आधी माझे केस खूप गळायचे, आता माझे केस गळणं खूप कमी झालेले.
तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर purplle.com यावरून तुम्ही मागू शकता किंवा वरती प्रोडक्ट टॅग केलेलं तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.